कथेचं नाव Ishwar Aani char Aatme. लेखक Rahul Shinde. संसारी आत्मा, ईश्वरभक्त आत्मा, नास्तिक आत्मा आणि लेखिका आत्मा या चार आत्म्यांनी ईश्वरानं बोलवलेल्या ठिकाणी प्रवेश केला तेव्हा तो सगळा प्रदेशच त्यांच्यासाठी नवीन होता. सगळ्या आत्म्यांची मृत्यूरूपानं देहातून त्यातल्या कष्टातून सुटका झाल्यामुळं त्यांना हलकं हलकं वाटत होतं. आता त्यांना शरीराच्या वेदना नव्हत्या, हृदय नावाच्या अवयवाची धडधड नव्हती, मन आणि मेंदू नसल्यामुळं विचार नव्हते, राग नव्हता, लोभ नव्हता आणि देहरूपी असं काही काही नव्हतं. पण आत्म्याच्या स्वतःच्या अशा काही वेगळ्या भावना, विचार स्वातंत्र्य असतं, भाषा असते, याची त्या आत्म्यांना प्रचिती येत होती. आत्म्यांनी गतजन्मात धारण केलेल्या शरीराच्या कर्मानुसार त्यांना मुक्ती, नरकयातना, मानवी किंवा प्राणीमात्राचा पुनर्जन्म यापैकी काय मिळणार याचा न्यायनिवाडा ईश्वराकडून होणार होता. त्यांच्या चारी बाजूंनी मुक्तीकडे जाणारा दरवाजा म्हणजे मुक्तिद्वार, मानवी पुनर्जन्माचं द्वार, प्राणीमात्र पुनर्जन्माचं द्वार आणि नरकद्वार असे चार दरवाजे होते. गतजन्मात संपूर्ण जन्मभर ईश्वराचं अस्तित्व न मानलेल्या नास्तिक आत्म्यालाही आपल्याला ईश्वराचं आता दर्शन होणार म्हणून एक वेगळीच उत्सुकता होती. संसारी आत्मा देहाच्या मृत्यूनंतर कितीतरी वेळ कुटुंबाजवळच अडकला होता. त्याच्या दहाव्याला पिंडाला कावळा शिवेना म्हणून काय काय क्लुप्त्या केल्या, पण काही उपयोग होत नव्हता. पिंडाजवळ सिगरेटचं पाकिट ठेवा, याला सिगरेट लय प्यारी, पण आजारपणामुळे शेवटच्या दिवसात ती सिलगावता आलीच नव्हती. त्याच्या एका मित्रानं कुटुंबियांच्या कानात सल्ला दिला तेव्हा सिगरेटचं पाकिटही ठेवलं गेलं, तरी पिंडाला कावळा शिवत नव्हता. शेवटी खुद्द ईश्वरानंच संसारी आत्म्याला जाऊन विचारलं, जिवंतपणी कुटुंबाला ताप दिलास तेवढ्यानं समाधान झालं नाही का बाबा? तसा आत्मा घाबरला आणि मग पिंडाला चुपचाप कावळा शिवला. सगळे म्हणाले, बघा, सिगरेट शौकीन गडी सिगरेट ठेवल्यावरच मुक्त झाला. आत्म्यांजवळ ईश्वराचं आगमन झालं तेव्हा सगळे आत्मे सावध झाले. ईश्वरानं सर्वांच्याकडे शांतपणानं पाहिलं आणि तो सगळ्यांना उद्देशून म्हणाला, जसा देहधारी माणसांचा गोंधळ होतो तसाच तुम्ही आत्मे असूनही तुम्हाला पडलेले प्रश्न मला दिसतायत. नास्तिक आत्म्यानं तर देहात असताना माझं अस्तित्वच नाकारलं होतं. तुम्हा इतरांना माझं अस्तित्व मान्य असलं तरी देहात
Sample complete. Ready to continue?